नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी स्पेशल आईच्या हातचे पाकातले लाडू अतिशय सुंदर पद्धतीने आई हे लाडू बनवते आणि मला हे लाडू मलाच काय पण सगळ्यांनाच हे लाडू खूप आवडतात. अतिशय सहजासहजी हे लाडू कसे बनवायचे ते मी आईकडून शिकलेली आहे. तर बघूयात की किती सुंदर सॉफ्ट असा मऊ अगदी खव्यासारखा हा लाडू झालेला आहे. खूप छान टिकतात आणि चवीलाही खूप छान लागतात. अगदी एकाच हाताने हे लाडू वळल्या जातात. तर सुंदर पद्धतीने हे लाडू बनवता येतात. तर सोपी पद्धत सांगितलेली आहे. अशा पद्धतीने ही हे लाडू आईनेच बनवलेले आहेत. तर समोर व्हिडिओ मी अगदी आई कसं कसं हा लाडू बनवते तशा पद्धतीने हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर स्पेशली हा लाडू पलशला, आईच्या हातचा पलशला खूप आवडतो. तर त्याच्यासाठी आई नेहमीच हे लाडू बनवून देत असते. तर बघू शकता की किती सुंदर असा खुसखुशीत झालेला आहे हा लाडू. तर तुम्हीसुद्धा एकदा तरी हे हा लाडू दिवाळी ट्राय करून पहा, नक्की आवडेल. तर ग्लासने माप घेतलेला आहे. तर इथे दोन ग्लास बारीक रवा घेतलेला आहे. तर बघू शकता इथे मी दुसरा जो ग्लास आहे तो पण भरून टाकलेला आहे इथे. तर दोन ग्लास रव्याचं माप घेतलेलं आहे. चिरोटे रवा जो असतो तो इथे वापरलेला आहे. आणि अगदी जाड तळाची जी कढई असते लोखंडी, त्या कढईमध्ये हा जो बारीक रवा आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हा लाडू दाखवलेला आहे. तर सुरुवातीला हा लाडू कोरड्याच पद्धतीने हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि साईडला इथे साखरेचं माप काढून ठेवलेलं आहे. साखर इथे काढून ठेवलेली आहे. इथे अर्धा ग्लास इथे आपल्याला तूप लागणार आहे. तर आई हे सगळं अंदाजपंचेच घेते, काही असं फार मोजमाप करत नाही, तरीसुद्धा तिच्या हातचा लाडू अतिशय छान होतो. तर तूप टाकल्यानंतर रवा असा खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला. पांढरा रवा आवडत नाही, तर आई अतिशय खमंग असा लाडू भाजते. तर इथे बघू शकता दोन ग्लास जर रवा घेतलेला आहे तर जवळपास पावणे दोन दोनच ग्लास तिने साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला हवी असेल तर दीड ग्लासही वापरू शकता, पण आज तिच्या पद्धतीने हा रवा लाडू दाखवत आहे. हा लाडू टिकतो पण खूप छान आणि आपल्याला वाटतो गोड होतो पण गोड होत नाही. रवा छान भाजून झालेला आहे. तर बघू शकता कलरही छान बदामी आलेला आहे. बारीक गॅसवर हा भाजलेला आहे. इथे बघू शकता इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे दोन ग्लास साखरेसाठी. तर सगळी साखर यामध्ये टाकलेली आहे. पाक पण बघू शकता. आधी सुरुवातीला मोठ्या गॅसवर ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आपल्याला. आणि साखर विरघळल्यानंतर आपल्याला हा पाक छान पद्धतीने शिजू द्यायचा आहे.
तर हलवत हलवत पाहू शकता आता छान ह्या पाकाला उकळी आलेली आहे आणि बघू शकता इथे आता याची इथे मात्र पूर्णपणे लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्याची तार बनायला चालू झालेली आहे. तर बघू शकता हा शेवटचा जो थेंब असतो तो वर आला की आपण एक तार झाली असं समजावं. तर हा शेवटचा थेंब घेऊन पाहिलेला आहे. तर अजून एकदा थोडं प थोड्या प्रमाणात हा पाक छान शिजवत आहे. तर ही पाक करण्याची जी पद्धत आहे ती पाहू शकता. आणि अशा पद्धतीने हा शेवटचा थेंब पडायची वाट पाहत आहे. आणि बघू शकता लगेच वर आल्यानंतर लगेच गॅस बंद केलेला आहे. दिसताना खूप पातळ दिसतं हे, पण परत एकदा खाली उतरल्यानंतर पण तो चेक केलेला आहे. तर बघू शकता बरोबर शेवटचा थेंब वर जात आहे. तर हा पाक आपला रेडी झालेला आहे आणि हे पूर्ण मिश्रण गरम पाकामध्ये पटकन त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर दिसताना बघू शकता हे किती अगदी खिरीसारखं दिसतंय की मला तर खूप टेन्शन आलेलं की बाबा हे आता हे लाडू होतील का, पण हीच खरी ती ट्रिक आहे. तर बघू शकता थोडंसं तूप टाकलेलं आहे यामध्ये, लाडू अधिकच अजून मऊ व्हावा म्हणून. आणि इथे वेलची पावडर घातलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे जे व्यवस्थित मिश्रण आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिलेलं आहे, ताट झाकून ठेवलेलं आहे. आणि याला आपल्याला बघू शकता मी अगदी अर्ध्याच तासाने याला चेक केलं तर बघू शकता हे छान पद्धतीने घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. खूप कमी वेळातच हा पाक तयार होतो, याला जास्त वेळ लागत नाही. थोडा जरी पुढे गेला तरी लाडू कोरडा होतो. त्यामुळे शेवटचा थेंब वर आला की लगेचच गॅस बंद करून रवा घालायचा आहे. तर बघू शकता जवळपास एक ते दीड तासाने व्यवस्थित छान हे वळायला आलेलं आहे. तर मी कसं दहा दहा मिनिटांनी लगेच मिक्स करते तसं ह्यांनी एकदमच इथे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. इथे बघू शकता हे काकूने व्यवस्थित अशा पद्धतीने हा जो लाडू आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. तर पटकन असं हे एकच तासात वळायला आलेलं आहे. तर शेवटच्या लाडूपर्यंत हे मिश्रण अगदी असंच्या असंच राहतं. बघू शकता हाताचं टेक्स्चरसुद्धा, हाताने जर तुम्ही हे कालवलं व्यवस्थित तरी ते छान अगदी प्रसाद कसा असतो सत्यनारायणाचा त्या पद्धतीने हे छान मिश्रण झालेलं आहे. म्हणूनच हा लाडू खूप दिवस टिकतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर बघू शकता की अशा पद्धतीने व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्याय घेतलेलं आहे. तर हा लाडू एक वळून बघितला तर अतिशय सुंदर असा झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे लाडू वळलेले आहेत. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.